अहो मित्रांनो, आमच्या मित्रांनी चंपारण मटण बनवले, एवढं सुंदर आणि अप्रतिम झाले, त्याची मी डिस्ट काढतोय. लकीची, मंदारची, नम्याची, किशोर पाटकर आणि दादाची सर्वांची डिस्ट लागले आणि लेबर आमचे सर्वांची डिस्ट चुलीत टाकतोय, कारण एवढं भारी मटण झाले ना का सांगू शकत नाही. जबरदस्त.
स्टार्ट झालं आमचं. आज मटन पार्टी आहे रेवंडीमध्ये. उद्या धैकाला म्हणून आज आम्ही मटन पार्टी करतोय.
ए लकी, सुरी कुठे आहे?
हाय हाय, सूर्य आहे आतमध्ये.
आतमध्येच आहे.
ती आतमध्ये असते सुरी.
ती नाही, ही वेगळी वाली आहे. तर बांगड्यांनी स्टार्ट करतोय. आणि लक्ष्मीकांत, काय बनवतोय आपण? मटन म्हणता मटन चंपारण, पण आपल्या स्टाईलमध्ये, मालवणी स्टाईलमध्ये.
मटन चंपारण.
तर स्टार्ट करूया रेसिपीला प्रसाद सोबत. हे बघा, बांगडे रेडी झाले आणि आता आपण मटणाची तयारी करतोय. 2 किलो मटन आहे, चंपारण मटन, पण मालवणी स्टाईलमध्ये, आपल्या स्टाईलमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मँगो किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण हे बघा चंपारण मटन बनवतोय मालवणी स्टाईलमध्ये. 2 किलो मटन आहे आणि आपण आता सध्या मालवण रेवंडी गावात आहोत. तर त्याची सगळी तयारी आपण केलेली आहे. तर मी तुम्हाला पुढे दाखवतो त्याची रेसिपी काय आहे ती. तर ह्या मटणामध्ये हे बघा, कांदा टोमॅटो पहिला कापलेला आहे. तर आपण सगळं डायरेक्ट मिक्स करणार आहोत. यामध्ये बघा गरम मसाला, अख्खा लसूण, बेडगी मिरची, मालवणी मसाला, धना पावडर, लाल मिरची आणि हळद, हे सर्व मिक्स करून आपल्याला अंदाजे मीठ टाकलेलं आहे आपण. आणि एक्स्ट्रा आयटम आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. हे बघा, आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीरची पेस्ट घेतलेली आहे आपण. आता हे सर्व आपल्याला चमच्यापेक्षा मी हातानेच मिक्स करतो, इझी पडेल. हे सगळं एक जीव करायचं आहे. आणि आपल्याला हे बघा राईचं तेल वापरतो आपण.
मस्त एक जीव झालेलं आहे. हे बघा, असे आपण मटके घेतलेले आहेत आणि दोन्ही याच्यामध्ये असं पूर्ण आपल्याला ते तेल टाकून घ्यायचं आहे. हे बघा, हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं लावलं. आता आपल्याला बॉर्डरने, हे टोटल बॉर्डरने आपल्याला पीठ लावायचं आहे आणि आपल्याला चुलीवर ठेवायचं आहे. हे बघा, हे आपल्याला आता याच्या बाजूचं बनवायचं आहे, जे आपण याला असं लावणार की जेणेकरून बाजूने हवा पास होता कामा नये.
बाजूला चंपारण खरा.
हे बघा, याच्यावर असं फिट करायचं आहे. एक फिट झालं, तसंच दुसरं पण आपल्याला करायचं आहे. हे बघा, हे आपण एका तासासाठी आपण ठेवलेलं आहे.
शेफ प्रसाद मुंगेकर.
वर एकदम सांभाळ. अच्छा, तसं हवं. सुटलंय पाणी तसं? हा, पाणी सुटलंय.
असं ना.
कापून पण घेतलं त्यानं.
क्या बना रहे हो आप ये?
चिकन।
बिहारी स्टाइल.
हाँ, प्याज कम पड़ गया।
प्याज कम पड़ गया?
हम्म।
तो पहले बोलते तो हम निकाल के रखते थे.
ये हम सोचे तो हम लोग काटा है।
नहीं, अच्छा हो जाएगा फिर भी.
तुम्ही करता आणि डंपरवाले पैसे कमवतात. ॲग्रीमेंट करता माझ्याबरोबर एक वर्षाचा? हा.
लाईट नको आहे.
नम्या.
हा, करूया ना.
मसाला कब डालोगे?
मसाला भी डलाएगा आधा घंटा बाद.
ओके.
त्याला बघून दिलं नसणार, याला घेऊन जा.
वहिनी भरपूर आजारी होती ना तुझ्या.
ये क्या करते हो? पहला पानी डाल देते हो उसमें डायरेक्ट?
पीठ लावलं पाहिजे.
हाँ,
ज़्यादा नहीं जाएगा.
वारा आला नाही, उद्या येणार आहे.
फिर कितना? और अभी
अरे थांब मेला तू, असं नाही रे, ते हे बाटल्या होत्या त्या.
ते मी आता घेऊन आलो.
वेगळी
ऐसा डायरेक्ट मिक्स कर
तुझी
स्टाईल आहे,
लेते हो.
गाडी कुठे आहे?
डायरेक्ट वेगळी स्टाईल आहे.
कौन सा स्टाइल है? बिहारी स्टाइल है.
चावी तर दे डिक्की.
हाँ हाँ, चेक कर दीजिए.
अरे मी फक्त चीज घेऊन आलो, आता काढलं चीज.
थम्सअप नव्हता याच्यावरती.
नाही होत, तू थम्सअप
हे याला सांग कमेंट्स मध्ये 20 वर्ष आली नंबरला, 18 वर्ष.
हाँ यार, का सांगेल.
मला सांग 18 वर्ष आली नंबरला.
सांगतो हा.
कसं भेटलं मला?
नंबर चेंज करणाऱ्यांना सांगतो ना.
नंबर नाही चेंज करत.
ते फ्रॉड असतात ते चेंज करतात.
ह्याच्यातनं वाफ बाहेर जाते त्याला.
तुमचा नंबर खूप जुना आहे.
म्हणजे ते खूप प्राऊड आहे, म्हणजे प्रामाणिक माणूस आहे.
हो गया ना? अभी कितना टाइम जाएगा?
अभी बनेगा आधा घंटा ऊपर बनेगा.
आधा घंटा लगेगा.
आई आई आई, टेस्टर कोण माझा?
वाऱ्यावरती घुंगवते वाऱ्यावरती. 3,500 रुपयाला एकदम 3.5 ब्रासचा.
आता आपण एका तासानंतर चंपारणचं कवर उघडतोय.
मी बोललो पुरा सगळा माल मला अग्रीमेंट माझ्याशी करा, कारण आम्ही तुलाच माल देत नाही एक वर्षाचा.
ते बघा,
मी पण काढतो इथं 3200 माल कर, रोकडा पैसे घे.
हा खुशबू बघा काय भारी सुगंध सुगंध सुटलाय.
अरे
बघा, लागलं नाही अजिबात, कुठेच लागलेलं नाही. हे बघा, खालपर्यंत दाखवतो तुम्हाला. बघा, एका तासानंतर
हा.
हा बघा मटणाचा पीस आहे. हे बघा, पूर्ण मस्त शिजलंय. टेस्ट करू.
आपल्या घरी लावली माहिती शाळेला अख्ख्या मालवणमध्ये मला फेमस करून टाकलं.
मालवण.
सिंधुदुर्ग जिल्हा.
अरे त्याने विकलाय तुझा व्हिडिओ सातारा कोल्हापूरला.
आईच्या गावात.
हे बघा,
दादाला असं.
मला तर माहिती पण नव्हता कोण आहे तो.
बंटियाला भेटला तो. ते आम्ही त्या मंदार वाईन मंदार दिवस कुठला तुला आणि मी करुणा जर घेतली तर भाषेवरून भाषा बोलतो मला दादा तू कुठला आणि तुम्ही कुठले?
हा बघा,
बोलतो आम्ही कल्याणचे. म्हणजे मी इथलाच आहे. तुम्ही कुठला? म्हणजे आमचा गाव बाजूलाच आहे, या सोमवारी पालखी आमची.
मंदार, मला बॉटल.
बोलतो मी आमची.
हा बघा भात एकदम मस्त. 2 किलो भात घेतलेला आपण, चांगला शिजलाय. आणि आपण आता टेस्ट करूया चंपारण मालवणी स्टाईलमध्ये.
हे बघा, थोडं टेस्ट करूया आपण.
टोमटे मटण टाकून
पहिले ते बघा मटन कसं शिजलंय ते. वाफा बघा किती मस्त.
त्याच्यात नुसता भात टाकायचा भेंचोद आणि भेंचोद वाकन एकदम. तू मटन तू खात नाही ना मटन?
नाही ना, सोमवार.
तू दोन्ही पण नाही खात.
कसं झालं शेफ?
तू बेंचो आहे झालं बेंचो.
एक नंबर.
एक नंबर,
बुधवार मग.
सिरियसली एक नंबर. मला वाटलं नव्हतं एवढं चांगलं होईल.
शेफ, तुम्ही सगळं खाताय आता.
Thank you. हे बघ एक.